याचं हे पुसलं नाही का रे?
काय?
आणि ऑनलाईनमध्ये टाईम गमवायला मला बिलकुल आवडत नाही. हा मस्त जॅकेट आणलेला आहे मी आता थंडीसाठी. मला बिलीव्ह होत नाही आहे, मला एक्स्ट्रा स्मॉल साईज लागतो आहे सध्या. आणि सगळ्यात लास्ट हा माझा हळदीचा ड्रेस. आणि चक्क 10 महिन्यात पहिल्यांदा तिची तब्येत खराब झाली आहे. म्हणजे वॅक्सिनेशनच्या व्यतिरिक्त पहिल्यांदा असं झालं असेल की काही दुसऱ्या गोष्टींसाठी आम्ही तिला डॉक्टरांकडे नेलं. आणि मला खूप जास्ती आवडतं गोड, तर मग मी जलेबी खात होतो आणि रोशन खूप जास्ती अवॉइड करतो. तिलस्कर, तिलस माती मोती असं काय मला नाव परफेक्ट आठवत नाही आहे, पण ते मेडिकलमध्ये मिळून जातं. पावभाजी एकदम परफेक्ट झालेली आहे, काही रंग वगैरे वापरला नाही तरीसुद्धा एकदम मस्त कलर आलेला आहे याला. आणि असा पाव भाजत असते मी. तर इकडे आपली पावभाजी मस्त रेडी झालेली आहे. Hey all, very good morning to all of you. तुम्हा सर्वांचं एका नवीन व्लॉगमध्ये खूप खूप स्वागत करते. आणि आजचा व्लॉग न माझा शॉपिंग स्पेशल असणार आहे, कारण भावाचं लग्न जवळ आलेलं आहे आणि इथून आता एक वीक नंतर आम्ही जाणार आहोत. तर मग पॅकिंग अँड ऑल माझं सगळं सुरू होईल याच्यापुढे. तर आता म्हटलं चला पहिले आपण ना शॉपिंग करून घेऊ राहिलेली, कारण लग्न जवळ येऊन गेलं पण माझी शॉपिंग व्हायचीच आहे अजून. जर मे बी अनाया नसती ना तर मी खूप जास्ती एक्सायटेड असते आणि ह्या गोष्टी खूप आधी होऊन गेल्या असत्या, कारण मग वेळ भरपूर असतो आणि खूप जास्त एक्साइटमेंट आहे की भावाचं लग्न, पहिलं भावाचं लग्न आहे आणि मी घरात एकटीच मुलगी. याच्या आधी फक्त माझंच लग्न झालेलं आहे, माझ्या व्यतिरिक्त कुणाचं लग्न घरातलं पहिल्यांदा मी एन्जॉय करणार आहे. पण अनाया असल्यामुळे ना सगळे एक्साइटमेंट कमी होऊन जाते की चला ठीक आहे घेऊ करू असं सगळं चाललेलं आहे. तर माझं लग्नाचं झालेलं आहे, रिसेप्शनचं झालेलं आहे, पण मेहंदी आणि हळदीचं राहिलेलं होतं. आणि सगळं काही डिसाईड करून त्यातल्या त्यात मला थोडंसं काही कम्फर्टेबल पाहिजे आहे, कारण अनायाला फिडिंग करायचं आहे. म्हणजे ठीक आहे लग्न तर आहे पण अनायाला विसरायचं नाही आहे मला, तर म्हणून मग तशा गोष्टी बघायच्या आहे. तर मग आता आम्ही चाललेलो आहे. त्याचबरोबर अनायाच्या पण काही गोष्टी घ्यायच्या होत्या, जे की म्हणजे तिच्यासाठी काही कॅप्स आणि सॉक्स वगैरे घ्यायचे आहे. ॲक्च्युली आहेत खूप सारे, पण तरी थोडंसं ॲडिशनल घेऊ म्हटलं, कारण मग तिकडे नागपूरला ॲक्च्युली खूप थंडी आहे आणि त्यातल्या त्यात एक्स्ट्रा असो लग्नाच्या वेळी कधी इकडे तिकडे एखादा हरवला की मग कुठे जाणार वेळेवर बघायला, त्यापेक्षा एक्स्ट्रा पेअर्स हव्या म्हणून तिच्यासाठी कॅप्स आणि सॉक्स हे सगळं घ्यायला चाललेली आहे. तर आता स्ट्रेट अवे मी निघणार आहे पहिले तिच्यासाठी शॉपिंग करायला, मग त्यानंतर माझ्यासाठी शॉपिंग करायला. आणि मग ते सगळं झालं की मी घरी येईल आणि मग जे काही रुटीन असते आमचं ते सगळं काही तुमच्याशी मी शेअर करते. आज माझा प्लॅन आहे की मी पावभाजी बनवेल, तर बघूया मग ती रेसिपी पण तुमच्याशी शेअर करते. तर चला मग आता सुरू करते आजचा दिवस. पुसायचं काम तू केलं. थोडीशी तिरपी लागली का नानू, की अशीच आहे?
अशीच आहे, तिरपीच.
अच्छा, तीच आहे. हा घ्यायची का नानू? आवडली तुला? घ्यायची?
हां, हाच कलर घ्यायचा ना?
हो.
ठीक आहे. अनयाची थोडीशी शॉपिंग झाली, आता बाकी फर्स्ट क्रायमध्ये करायचं आहे. तिच्यासाठी जे स्विम सूट वगैरे घ्यायचं ते फर्स्ट क्रायमध्ये मिळेल, प्लस कोंब पण तिथेच मिळेल. तर आता आम्ही तिथे चाललेलो आहे. मी घरी आले होते, थोडंसं काम होतं. मग आम्ही शॉपिंग करून आलो. खूप वेळ झाला ॲक्च्युली, भराभर म्हणजे मी सगळं आवरून गेली होती घरातलं, सकाळचं जे असतं जेवण वगैरे, आमचं लंच वगैरे करून गेलेली होती. मग ते सगळं करून पहिले अनायाची शॉपिंग केली आणि अनायासाठी मस्त येल्लो कलरची कॅप घेतलेली आहे, तुम्ही बघितली, ती खूप सुंदर वाटत होती तिला. आणि एकच घेतली मी, दोन ऑलरेडी आहेत. आणि त्यानंतर सॉक्स घेतले, 4-5 पेअर घेतलेले आहेत. आणि तिच्याकडे तुम्ही बघितले असेल, तिचे जे बुटीज आहेत ते खूप सुंदर आहेत. तर मी सॉक्सपेक्षा बुटीज जास्ती प्रिफर करते तिला घालायचं. तर त्या आहेत 5-6 जोड आणि मग आता अजून 3-4 जोड घेतलेले आहेत, तर ते भरपूर होतील आता. आणि त्यानंतर मग माझी शॉपिंग करायला गेली. आणि मला असं होतं ना, जेव्हा मी प्लांट अशी शॉपिंग करायला जाते ना, मला काहीच गोष्टी कधीच चांगल्या मिळत नाही, पण यावेळी मिळाल्या आणि सगळ्या काही वेस्ट साईडमध्ये मिळाल्या. तर मला खूप विचारतात की तुम्ही ऑनलाईन, मी ॲक्च्युली ऑनलाईन शॉपिंग करायचं खूप जास्ती अवॉइड करते. मी अशी व्यक्ती आहे की जी मला असं बघून पाहणं आणि घेणं, म्हणजे कसं होतं ना, जेव्हा केव्हा मी ऑनलाईन करायला जाईल शॉपिंग तर मला 1 तास तर सिलेक्शनला लागतो आणि सिलेक्शन झाल्यावरही ऑर्डर करू की नाही हा विचार करायला परत एक दिवस लागतो. मग रोशनला विचारायचं, मग असं सगळ्या गोष्टी होतात. म्हणून मी ना नेहमी ऑफलाईन शॉपिंग करणंच प्रिफर करते. तर माझ्यासाठी मी मस्त येल्लो कलरचा ड्रेस घेतलेला आहे हळदीचा. त्याचबरोबर आणि ॲक्च्युली मला ना तसा ट्रेडिशनल ड्रेस हवाच होता, तर तो घेतलेला आहे. आणि मला रोशनला दोघांनाही खूप सिम्पल कपडे आवडतात. तर माझा नेहमी प्लेन असतो ड्रेस आणि यावेळेसुद्धा प्लेन आहे. फक्त एकचदा जेव्हा अनायाची एंट्री केली होती ना, त्यावेळी मी पिंक कलरचा थोडासा हेवी ड्रेस घेतला होता आणि तो रोशनला आवडलेला नाही आहे. तो अजूनही मला कधी घालायचं म्हटलं ना, नको यार तो नको घालू, तो असाच म्हणतो. तर मग तो ड्रेस मग आता मी परत सिम्पल घेतलेला आहे हळदीसाठी. आणि हो, ऑफकोर्स मी काही असं झँकी पेंकी घालणार नाही किंवा साडी वगैरे घालणार नाही आहे, कारण मला अनायाचं वेडिंग पण बघावं लागतं. तर म्हणून मग मी येलो ड्रेस प्लस ग्रीन कलरची कुर्ती घेतली, जी की मला मेहंदीला घालता येईल. आणि त्याचबरोबर 1-2 अजून एक्स्ट्रा ड्रेसेस घेतलेले आहेत, कारण खूप दिवसानंतर आज मी शॉपिंगला गेली होती. मग म्हटलं चला काहीतरी एक्स्ट्रा घेऊ. थंडीचं आहे तर कलेक्शन खूप छान आलं होतं, तर थोडं जॅकेट अँड ऑल सगळं काही घेतलेलं आहे मी. आणि त्याचबरोबर मग मग म्हटलं चला तर तुमच्याशी तिथे ॲक्च्युली मी खूप काही शूट नाही केलं. मी ट्राय पहिल्यांदा इतके 10-12 कपडे केले असतील आणि त्यापैकी 5-7 घेऊन पण आली. तर मग तुम्हाला मी एक एक करून शॉर्टमध्ये दाखवते की मी काय काय घेतलेलं आहे. आणि आता मी तुम्हाला दाखवणार आहे की मी काय काय घेतलं. खूप साऱ्या गोष्टी घेतलेल्या आहेत. आणि मी जेव्हा शॉपिंगला जाते ना तेव्हा असंच खूप सारं बल्कमध्ये घेऊन घेते आणि मग 2-3 महिने शॉपिंगचं बिलकुल नाव घ्यायचं नाही. आणि माझी शॉपिंग ज्या दिवशी असेल त्या दिवशी रोशनची करत नाही आणि रोशनची असेल तर माझी करत नाही. आम्ही दोघं असं एकेकाची करायलाच जातो, कारण ते खूप सारं कन्फ्युजन, कारण खूप वेळ जातो ॲक्च्युली शॉपिंगमध्ये पण. तर हे बघा, आणि हा खूप सुंदर दिसतंय. I will show you. मला ॲक्च्युली जॅकेट्सचा खूप जास्ती शौक आहे, तर माझ्याकडे हजारो असतील, पण मला दिसलं काही आवडलं तर मी घेतेच घेते. आणि थंडी किती फक्त हार्डली 3 महिने असते, पण आवड आहे तर मग मी घेत असते असं. तर हे एक जॅकेट घेतलं मी. त्यानंतर हा पॅन्ट मी घेतलेला आहे, मला हा आवडला होता तर म्हटलं चला घेऊया. आणि तुम्ही बघितलं असेल की मी असे कम्फर्टेबल पॅन्ट्सच वेअर करते. मी जीन्स वगैरे वेअर करणं खूप जास्ती अवॉइड करते. मला असं कम्फर्टेबल घालायची सवय झालेली आहे आणि असे पॅन्ट्सच मी घेत असते. तर मला हा आवडला होता. नेमकं माझ्याकडे अशा कलरचे 2-3 पॅन्ट्स ऑलरेडी आहेत, पण तरी मला छान वाटला तर मग मी घेऊन घेतला. आणि जास्ती कॉस्टली नव्हता, पण फक्त 1000 रुपीजचा होता. यावेळी वेस्टसाईडमध्ये इतके बजेटेड आणि खूप छान कपडे मला दिसले. नंतर तुम्ही मला बघितलं असेल की मी असे कॉट सेट्स, सलवार कुर्तीवाले तर कधीच घातताना दिसली नसेल. माझे वन पीसेस असतात किंवा पॅन्ट, टी शर्ट, शर्ट असं सगळंच काही मी कम्फर्टेबल घालायचा प्रयत्न करते. पण म्हटलं चला लग्न आहे आणि आमच्या गावाकडे आम्ही तिकडे चाललेलो आहे, तर मला अशा कपड्यांची गरज पडते. तर म्हटलं चला असं घेऊ आणि हे छान वाटलं थोडंसं नवीन काहीतरी. तर हा पॅन्ट आणि याच्यावर ही कुर्ती टाईप आहे, खूप सुंदर दिसत होतं. तसं तुम्ही माझ्या थोडंसं हायलाईट्समध्ये बघितलंच असेल की ते कसं दिसत होतं, किंवा पुढच्या व्हिडिओजमध्ये तुम्हाला बघायला मिळेलच की हे कसं दिसतंय. त्यानंतर मेहंदीला घालण्यासाठी अशी ग्रीन कलरची कुर्ती मी घेतलेली आहे. ही थोडीशी जी काय लॅक्रा लायक्रा काय मटेरियल म्हणतात ना त्याच्यातली आहे. छान कम्फर्टेबल बसली आणि मी इतकी जास्ती बारीक झाली आणि I am so happy की आपोआप अनायामुळे माझं एवढं वजन कमी झालेलं आहे. तर जिम मला खूप जण विचारलं तुम्ही जिम जाता का? ॲक्च्युली अनाया 4 मंथ्सची झाली तेव्हापासून मी थोडीशी एक्सरसाइज करायला सुरुवात केली. त्याआधी मी काहीच करत नव्हती, पण तेही पॉसिबल होत नाही. मी प्रयत्न खूप करते की मी जिमला जाईल, थोडंसं करेल, आणि जिमला गेल्यावर मी फक्त ट्रेडमिलच करते, तर फार काही करत नाही. पण ते माझं खूप जास्ती इरेग्युलर आहे, बिलकुल रेग्युलरली मी कुठेच जात नाही, काही एक्सरसाइज करत नाही. बस अनायाला सांभाळणे आणि हे व्लॉगिंग अँड ऑल तुम्ही बघताच, त्यामध्येच माझा पूर्ण दिवस निघून जातो. एडिटिंग वगैरे खूप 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 काही करावं लागतं, त्यामुळे एक्सरसाइज सध्या होत नाही आहे. पण हां, मला ती करावी लागणार आहे, कारण चांगलं फिट जर राहायचं आहे माणसाला, it is not about की मला वेट कमी करायचं आहे, it is about fitness, की जर तुम्ही एक्सरसाइज केली तर तुम्ही नेहमीसाठी चांगले फिट राहू शकता. आणि of course healthy eating habits, ज्या की मला बिलकुल नाही आहे. मी खूप जास्ती जंकी खाते, जो रोशनला खूप जास्ती आवडला आहे आणि खरंच खूप सुंदर आहे. अशी त्याची ओढणी आहे, मस्त कलरफुल वगैरे असं म्हणू शकता. छान प्रिंटेड आहे, साधी आहे पण खूप छान वाटली. आणि बाकी पूर्ण सिम्पल येल्लो कलरचा ड्रेस आहे. हा पॅन्ट आहे खालचा. आता बाकी जो कसा दिसतो वगैरे ना तुम्ही मला पुढे लग्नाच्या हळदीतच बघा. तर तो झाला. आणि ड्रेस तुम्हाला मी दाखवते. माझा या आधीचा ड्रेस तुम्ही बघितला असेल, तो पण वेस्ट साईडचाच होता आणि सेम असाच होता. तर हेवी चुन्नी plus simple dress, this is what I really like. तर मग ही शॉपिंग मी आज केलेली आहे. हे बघा. आता पुढचं काय, तर दिवसभर आता आराम आणि संध्याकाळचं जे काही रुटीन असेल मी तुम्हाला दाखवते. आज खूप सारी शॉपिंग झाली आणि फायनली भावाच्या लग्नाची शॉपिंग झालेली आहे सगळी आता. आणि काय माझं राहिलेलं ते फक्त साडी पिकोफॉल करायची आहे अजून, तर ते तुम्ही नागपूरला जाऊन करणार आहे म्हणून मी एवढं टेन्शन काय घेतलं नाही, ते ठीक आहे. बाकी सगळं जे बेसिक होतं ना ते सगळं झालेलं आहे. आता फक्त बॅग्स भरायच्या राहिलेलं आहे. तर बघू हळूहळू जसं होतं ते तसं करेल मी. आणि आता ना संध्याकाळ झालेली आहे, मी मस्त फ्रेश झाली. आता आम्ही चाललेलो आहे बाहेर थोडंसं, मी, रोशन आणि अनाया. ॲक्च्युली अनायाची थोडी तब्येत खराब आहे. मागच्या 2-3 दिवसात मी ब्लॉग्स म्हणूनच शूट केले नाही, कारण तिला ना थोडंसं लूज मोशन लागलेलं आहे, वोमिटिंग पण होत होती. तर आम्ही तिला डॉक्टरांकडे नेलं. तर ती ॲक्च्युली हेल्दी आहे, टचवूड, तिला काही होत नाही फार, पण यावेळी तिला खूप त्रास होतो आहे, लूज मोशन झालं. मे बी हे दातांचं असू शकतं, सगळे तेच म्हणताय की तिला आता दातं येणं सुरू होईल त्यामुळे हे असेल, I don't know. पण तिला थोडा त्रास होतो आहे आणि तिची थोडीशी हालत खराब झालेली आहे. तर 2 दिवस झाले तिला मेडिसिन चाललेल्या आहेत आणि म्हणूनच मी काही शूट वगैरे पण करू शकली नाही, कारण तिच्याच मागे पूर्ण दिवस जातो आहे, कारण तिला वोमिटिंग आणि मग कशात लक्ष पण लागत नाही. पण आज ती व्यवस्थित आहे, तिची एक मेडिसिन संपली होती तर ती आणायला आम्हाला जायचं आहे. त्याचबरोबर जसं की तुम्हाला सांगितलं होतं की पावभाजीचा प्लॅन मी करत होती, तर म्हटलं चला आज बनवू. 2 दिवस तर काही माझं बनवायचं मूड नव्हतं, तर आम्ही सुद्धा असं नाही का एक टाईम बनवायचं, काहीतरी खिचडी बनवायची, काहीतरी बाहेरचं खायचं, असंच चाललेलं होतं. तर कारण पहिल्यांदाच तिची तब्येत खराब झाली, तर आम्हाला पण काही एक्सपिरियन्स नव्हता की बाळाची तब्येत खराब झाल्यावर किती काय बघावं लागतं आणि कुठेच लक्ष लागत नाही ॲक्च्युली. तर आता ना फायनली ती ओके आहे, म्हणूनच आज शॉपिंगसाठी वगैरे पण निघाली आणि आता तिची औषध आणायला आम्ही चाललेलो आहे. तर त्याचबरोबर पावभाजीसाठी लागणाऱ्या ज्या गोष्टी आहेत, म्हणजे की पाव आणि काही भाजी संपली असेल ते बघितलं, ते सगळं काही घेऊन येते आणि मग त्यानंतर तुम्हाला मी भेटते पावभाजीच्या रेसिपीसोबत. आणि ज्या सगळ्या गोष्टी घ्यायच्या होत्या त्या घेऊन आम्ही परत आलेलो आहे. आणि अनायाची थोडीशी तब्येत बरी नाही आहे, तर तिच्या जवळजवळ, ओ हो हो, तुला बोलायचं आहे का? तिच्या जवळजवळ थोडंसं खेळावं लागत आहे. तर आता रोशन फ्री आहे, तिच्याशी खेळतोय आणि मी इकडे पावभाजी बनवते. काय झालं नानू, काय झालं तुला? तुला खायची जिलेबी?
तुझ्यासाठी नाही बेटू हे. अनायाची तब्येत बरी नसल्यामुळे ना तिची थोडी चिडचिड होत आहे आणि इथे ती असली ना तर खूप जास्त चिडचिड करते, कारण तिला मी दिसते ना, तिला माझ्याचकडे यायचं असतं. म्हणून म्हणलं ठीक आहे, तिला खाली खाली घेऊन जातो मी, तू तुझं आवर. कारण कसं झालं ना, हेच सिच्युएशन होते, त्यामुळे मला घरात काही करायला जमतच नाही आहे. 2 दिवस झाले आम्ही एक टाईम खिचडी लावतो, एक टाईम बाहेरचं काहीतरी खातो, असंच चाललेलं होतं. पण आज म्हटलं नाही, विकेंड आहे, रोशन फ्री होता थोडासा, म्हणजे तो म्हणला की मी तिला हँडल करतो, तू कर. तर म्हटलं चला पावभाजी बनवू, खूप दिवसाची इच्छा होती बनवायची आणि म्हणून मग सगळं आता घेऊन आलो. आणि ती तशी बरी आहे, म्हणजे मागच्या 2 दिवसापेक्षा आता बरी आहे. तर म्हणून इच्छा पण होता ॲक्च्युली काहीतरी बनवायची, नाहीतर मग ते असं होतं ना की ती बिमार आहे, आपण काय बनवून खायचं. रस्त्यात आम्ही खूप दिवसानंतर जलेबी आणली. लकीली मला वेटचं आता एवढं फार टेन्शन नाही आहे, तर मी तर खाते. आणि मला जर टेन्शन असलंही ना वेटचं, तरी मी खूप गोड खाते, मला खूप जास्त आवडते. तर आता मी सुरुवात करते पावभाजी बनवायला. तर जे सगळं मी आता भाजी सगळं घेऊन आली आहे इकडे, तर हे आता असंच ठेवते. पहिले पटापट सुरुवात करते, कारण ती यायच्या आधी ते रेडी झालं पाहिजे. तर पहिले जे कापून वगैरे घ्यायचं ते करते आणि मग पुढची काय प्रोसेस आहे तुमच्याशी मग शेअरच करते. तिला मे बी ना आता दात येत आहे, तर ती ही टिथिंगची प्रोसेस आहे. आणि तुम्हाला माहिती आहे का माहिती नाही, पण मला सोसायटीमधले काही फ्रेंड्स खाली भेटले, त्यांनी मला सजेस्ट केलं ते काय, जर तुम्ही असंही म्हटलं ना की बाळाला दात येत आहेत त्यावेळेसाठी तो गळ्यात घालायचा मोती असतो तो द्या, तर त्याने असं सगळे म्हणतात की खूप जास्ती रिलीफ मिळतो, म्हणून तो पण मी आता घेऊन आलेली आहे. इन केस तिची ही जर चिडचिड आणि ही जे पॉटी वगैरे लागणं जर हे दातामुळे असेल तर मग ते रिलीफ पण होऊ शकतं, म्हणून मी ते घेऊन आलेली आहे. तर आता बघू, तिला घालून बघते. आणि पावभाजी बनवायचं म्हटलं म्हणजे सगळ्यात मोठा टास्क हे चिरचार करायलाच लागतो, खूप वेळ जातो, कारण छोट्या छोट्या सगळ्या गोष्टी चिराव्या लागतात, पण बाकी मग पटापट होते. आणि मी एकदम साध्या सोप्या पद्धतीने करते पावभाजी. तर रेसिपी तुमच्याशी शेअर करत आहे, म्हणजे तुमची पण पावभाजी फास्ट आणि टेस्टी होईल. सो आता पहिले सगळं कापून घेते आणि मग कसं काय कुकरला लावते वगैरे ते तुम्हाला दाखवते. पावभाजीला लागणाऱ्या सगळ्या गोष्टी मी इथे रेडी करून घेतलेल्या आहे. आता सुरुवात करते. तर बघा इथे टोमॅटो कापून घेतला, कांदा, त्यानंतर इथे गाजर आहे, बीट आहे, शिमला मिरची आहे, बटाटा आहे, मटर आहे आणि फुलकोबी आहे. इतक्या सगळ्या गोष्टी मी वापरत असते. या व्यतिरिक्त कांदा आणखी बारीक लागेल आणि त्याचबरोबर टोमॅटोची पेस्ट ते नंतर करते, पहिले हे कुकरला लावते. तसं तेल टाकते आणि तेल थोडंसं गरम झालं की इथे मी थोडा पावभाजी मसाला टाकते. त्यामध्ये भाज्या मी कापून ठेवल्या होत्या, जसं की इथे फुलकोबी टाकली, नंतर हा वाटाणा जो घेतला होता तो पण याच्यात टाकून घेतला. तर हा बटाटा, त्यानंतर यामध्ये शिमला मिर्च टाकली मी, हे गाजर टाकून दिले, त्यानंतर इथे कांदा, त्यानंतर हे बीटरूट घेतलेलं आहे, याने कलर छान येतो, आणि हे टोमॅटो. यामध्ये आता मी टाकणार आहे मीठ, त्यानंतर यामध्ये मी पाणी टाकणार आहे, 1 ते 1.5 ग्लास पाणी टाकते मी.
हे बघा, इकडे कुकर लावला मी आणि त्याला सिट्ट्या अजून यायच्याच आहे, पण बाकीची तयारी इकडे झालेली आहे. कोथिंबीर, निंबू, कांदा, त्यानंतर इथे पेस्ट करून ठेवलेली आहे टोमॅटोची, तर सगळं झालेलं आहे. मी म्हटलं तोपर्यंत इकडे आपण फोडणी पण घालून घेऊ. कुकर होईल तोपर्यंत माझी फोडणी होईल, कांदा वगैरे होऊन रेडी होऊन जाईल. ॲक्च्युली अनाया आलेली आहे आणि ती आली तर मला एकदम स्पीडअप करावी लागते प्रोसेस, कारण ती कधी रडायला सुरुवात करायला मला कधी घ्यावं लागेल तिला सांगता येत नाही. तर इकडे थोडंसं ना तेल टाकलं मी आणि त्यामध्ये ना तेलात बटरसुद्धा टाकते. पावभाजी म्हटलं की बटर आलंच. नुसतं बटर जर टाकलं ना तर ते जळतं लवकर, म्हणून असं मिक्स करायचं. हे थोडंसं गरम झालं की यामध्ये मी ना मोहरी टाकते, नंतर अद्रक लसणाची पेस्टच टाकते. जनरली मी घरातली वापरत असते अद्रक लसणाची पेस्ट, पण आता माझ्याकडे वेळच नव्हता तर ही विकतचीच वापरणार आहे. त्याचबरोबर इथे बारीक चिरलेला भरपूर कांदा मी टाकते. आता हे सगळं छान मिक्स करून घेते आहे. 3 शिट्ट्या येऊ देते आणि मग कुकर बंद करते. कुकरच्या शिट्ट्या झालेल्या आहेत आणि इकडे कांदा पण चांगला परतून झालेला आहे तेलामध्ये. आता मी याच्यामध्ये मसाले टाकणार आहे, पण मी फार मसाले काही वापरत नाही पावभाजीमध्ये. बेसिक आपली हळद टाकली, लाल मिरची पावडर टाकलं, थोडंसं घरातलं टाकलं, थोडंसं रंगाचं टाकते. तसं तर रंगाचंच टाकायला पाहिजे, कारण पावभाजी छान अशी रेड दिसली पाहिजे, पण त्या विकतच्या पावडरने ना तिखटपणा तेवढा येत नाही, म्हणून मी घरातलं थोडंसं वापरलं आणि मिरची वगैरे पण वापरलेली नाही आहे, तुम्ही वापरू शकता. तर इथे त्यानंतर धने पावडर टाकते, पावभाजी मसाला सगळ्यात महत्त्वाचा. आणि आता हे छान मिक्स करून घ्यायचे मसाले. लगेच मी यामध्ये ना टोमॅटोची प्युरी टाकते, म्हणजे मसाले जळणार नाही. तर इकडे मी मीठ टाकून देते, तिकडे आपण टाकलेलं आहे ऑलरेडी. आता मी ना कुकर थंड होण्याची वाट बघते आहे आणि अनायाला फार काही खाल्ल्या जात नाही आहे, पण मी तिला थोडीशी खिचडी लावून बघते. ऑलमोस्ट असं होतं 2 दिवसापासून मी बनवते आणि टाकून देत आहे, कारण तिला फार काही जात नाही आहे. पण आता तिच्यासाठी एकदम साधी फक्त थोडासा कांदा आणि लसूण टाकून, मोहरी टाकून, जिरा पावडर आणि आपलं हळद टाकून थोडीशी अशी मुगाच्या डाळीची खिचडी लावते. बघू जेवढी खाल्ली तेवढं ठीक आहे. तर तब्येत खराब असल्यावर जरा असं होतंच बाळांचं. इथे तूप टाकून घेतलं मी, तुपामध्ये इथे मी मोहरी टाकते, 2-3 लसणाच्या कळ्या घेतलेल्या आहेत त्या टाकल्या. थोडा थोडा तिला मी कांदा द्यायला सुरुवात केलेली आहे, तर इथे कांदा टाकते, हळद आणि जिरे पावडर टाकते. हे थोडीशी डाळ तांदूळ इथे धुवून घेतलेलं आहे ते टाकते. त्यामध्ये पाणी टाकून कुकर लावून घेते. हे बघा, कुकर तर झालेला आहे, पण यामध्ये खूप पाणी आहे ना, ते मी बाहेर काढून घेते असं गाळून, कारण एवढं पाणी आपल्याला लागेलच पावभाजीला काही वाटत नाही मला. तर हे पाणी काढून वेगळं करते आणि याला ना हे जे सगळं आता आपण शिजवून घेतलेलं छान स्मॅश करून घेते. जर पाणी लागलं ना तर हेच पाणी वापरायचं, दुसरं नाही. आणि पहिले ह्या सगळ्या गोष्टी चांगल्या स्मॅश करून घेते. जर पाण्यासोबत स्मॅश केलं ना तर व्यवस्थित स्मॅश होत नाही. बीटरूटमुळे ॲक्च्युली छान कलर येतो. बाहेरची जी पावभाजी असते त्याला आर्टिफिशियल कलर वापरलेला असतो आणि एकदम छान झालेली आहे. आता ही बाजूला होत आहे, थोड्याशा एकदम मीडियम फ्लेमवर मी होऊ देत आहे आणि तोपर्यंत आपण पाव पण भाजून घेऊ. तर इकडे मी तवा ठेवला, यावर ना बटर टाकते आणि बटरसोबतच ना मी यावर ना थोडंसं ही पावभाजी पण टाकते.
आणि इथे झाली माझी पावभाजी मस्त रेडी. आजचा व्लॉग इथेच एंड करते. रेसिपी कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा आणि ट्रायसुद्धा करून बघा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.